उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी दत्तात्रय भरणे यांच्या उमेदवारीचे संकेत दिले आणि भाजपचे नेते Harshvardhan Patil आता हाती तुतारी घेतील की काय अशा चर्चांनी जोर धरला. मागील दोन दिवसापूर्वी Harshvardhan Patil आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते Sharad Pawar यांची पुण्यातील वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये एक बैठक पार पडली. यावेळी Sharad Pawar आणि Harshvardhan Patil यांच्यात बंद दाराआड चर्चा झाल्याची माहिती आहे. मात्र नेमकी चर्चा काय झाली हे पुढे आलेलं नाहीये. गेल्या काही दिवसापासून Harshvardhan Patil यांच्या अपक्षाच्या चर्चा आहेत, कारण इंदापूर विधानसभेच्या जागेवरून महायुतीमध्ये तेढ निर्माण झाली आहे. अशातच इंदापूरमध्ये पार पडलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या जनसन्मान यात्रेत उपमुख्यमंत्री अजित पवारांनी आमदार दत्तात्रय भरणे यांच्या उमेदवारीचे थेट संकेत देत महायुतीत मिठाचा खडा टाकला. आता यावेळी अजित पवारांनी नेमकं कोणतं भाष्य केलं होतं तेही पाहुयात.
इंदापूर, भिगवण, लासूर विश्रामगृह, पोलीस स्टेशन इमारती, काय काय केलं सांगा ना. काय नाही करायचं ठेवलं एवढंच मी विचारतो. आणि राहिलेलं पण करण्याची ताकद आणि हिंमत आणि धाडस हे आमच्यामध्येच आहे, मामाच्यात आणि माझ्यात, हे पण विचार करून ठेवा.
यानंतर आज इंदापूर तालुक्यातील बावडा गावात Harshvardhan Patil यांचा जनसंवाद मेळावा पार पडलाय. या मेळाव्याला शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. या मेळाव्यात Harshvardhan Patil यांनी एक लक्ष वेधणारं विधान केलंय. मला सर्वांचे फोन येत आहेत, याचा नीट अर्थ समजून घ्या, मी अद्याप कोणालाही होकार दिला नाही असं म्हणत Harshvardhan Patil यांनी थेट भाजपच्या पदाधिकाऱ्यांनाच इशारा दिलाय. Harshvardhan Patil यांनी काय म्हटलंय तेही पहा.
की दहा वर्ष आपल्याकडे काय नसताना सुद्धा जी माणसं आपल्या बरोबर राहिली ती खऱ्या अर्थानं निष्ठावंत माणसं आहे. आणि म्हणून आज इंदापूर तालुक्याची एक वेगळी ताकद निर्माण झाली आहे. आज मला सगळ्यांचे फोन येत आहेत, तुम्ही त्याचा अर्थ समजून घ्या, काय समजून घ्या, पण मी काय त्यांना कुणालाही त्या ठिकाणी होकार दिलेला नाही.
Ajit Pawar बोलले तो महायुतीतील धर्म नाही, जागा वाटप झालं नसताना हा अधिकार महायुतीतील एका पक्षाला दिला कसा काय, असाही प्रश्न हर्षवर्धन पाटलांनी उपस्थित केलाय.
मी भारतीय जनता पक्षाचे आमचे नेते Devendra Fadnvis साहेब आहेत, त्यांचे माझे व्यक्तिगत संबंध चांगले आहेत, त्यांची माझी व्यक्तिगत मैत्री चांगली आहे. मी त्यांनाही भेटणार आहे की बाबा जी चर्चा लोकसभेच्या निवडणुकीला झाली आणि तुम्ही इंदापूरला येऊन काय बोलला, मग तुम्ही इंदापूरला येऊन बोलून गेल्यानंतर मागच्या आठ दिवसापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जी यात्रा आली का जत्रा आली काय मला माहित नाही, ती आल्यानंतर तिथे काय बोलले ते, हा काय महायुतीमधला धर्म आहे का?
अजून जागा वाटप व्हायचंय, जागा कोणती कुणाला मिळायची याची चर्चा अजून व्हायची. मग हे हा अधिकार महायुतीमधल्या एका पक्षाला दिला कसं काय? मी अजितदादांनाही जाहीरपणानं प्रश्न विचारतो की तुम्ही इंदापूरला येऊन काय सांगितलं की इंदापूरचा राजकीय निर्णय Devendra Fadnvis जो घेतील तो निर्णय मी मान्य करणार, हा माझा जाहीर शब्द. बोलले का नाही ते? मग आता ते बोललेले असताना तुम्ही इंदापूरला येऊन तिथं जाहीर कसं काय केलं?
गेल्या काही दिवसापासून भाजपचे नेते Harshvardhan Patil हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करतील अशा चर्चांनी जोर धरलाय. समरजित घाटगे यांचं ठरल्यानंतर हर्षवर्धन पाटलांचंही ठरतंय की काय यावरती भाजपचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला असता बावनकुळे काय म्हणाले तेही पहा.
सुद्धा शरद पवारांची भेट घेतल्याची माहिती.
नाही, मी सांगतो की महायुतीमध्ये ज्या सीट राष्ट्रवादीकडे गेल्या त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे मागच्या वेळी लढलेले आमचे नेते त्यांना थांबायचे नाही आहे विधानसभेमध्ये. शेवटी त्यांनी थांबावं अशी आमची त्यांना विनंती आहे, सूचना आहे. पण त्यांनी जर विचार केला तर आम्ही त्यांना काही थांबवू शकत नाही. असे अनेक आता महाविकास आघाडीचे नेते आहे जे तिकडनं आमच्याकडे येणार आहे. याचा अर्थ असा नाही की त्यांना तिकिटा मिळतील किंवा काही मिळतील. माझं असं म्हणणं आहे की थोडा संयम ठेवला तर पक्ष काही निर्णय करेल.
प्रदेशाध्यक्ष Chndrashekhar Bavankule यांच्या या प्रतिक्रियेनंतर Harshvardhan Patil यांच्या कार्यकर्त्यांच्या तळपायाची आग मस्तकाला गेली आणि आता तुतारी सोबतच चला असा नाराच कार्यकर्त्यांनी हर्षवर्धन पाटलांसमोर दिला.
हम तुम्हारे साथ हैं. वाजवा तुतारी, वाजवा तुतारी. आणि साहेब.
Chndrashekhar Bavankule यांच्या या प्रतिक्रियेला Harshvardhan Patil यांनीही जशास तसं उत्तर दिलंय. आयुष्यात वाटेल ते सहन करेल पण अपमान सहन करणार नाही असं म्हणत Harshvardhan Patil यांनी थेट प्रदेशाध्यक्ष Chndrashekhar Bavankule यांना एक इशाराच दिलाय. Harshvardhan Patil काय म्हणाले तेही पहा.
परवा आमचे प्रांत अध्यक्षांचं एक स्टेटमेंट आलं. ठीक आहे, आता जे ज्येष्ठ नेते आहेत, पक्षाचे अध्यक्ष आहेत, ते कोणत्या अँगलने बोलले मला माहित नाही, पण आज आम्ही अशी कोणत्याही प्रकारची भूमिका घेतलेली नसताना किंवा कुठलं वक्तव्य आम्ही केलेलं नसताना तुम्ही या पद्धतीच्या भूमिका जर मांडायला लागला तर साहजिकच आहे इंदापूर तालुक्यातल्या सामान्य माणसांच्या भावना, सामान्य माणसांची जी तळमळ आहे, सामान्य माणसांच्या मनामध्ये जे एक घर करून बसलेलं आहे, हे त्यांना दुखवण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिलाय? ह्या ह्या गोष्टी चांगल्या नाहीत. निर्णय काय व्हायचा ते होईल पुढं, पण अशा पद्धतीने जर घटना घडत असतील तर मी आपल्याला अभिमानानं सांगतो, माझं महादेवाकडे तोंड आहे. Harshvardhan Patil आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी सहन करेल पण अपमान सहन करणार नाही. स्वाभिमानानं आपल्याला पुढच्या काळामध्ये.
जायचंय का नाही हा खरा सवाल आपल्याला ह्या माध्यमातून घ्यायचा आहे. म्हणून तुम्ही ठरवा काय करायचं.
नुकत्याच पार पडलेल्या लोकसभेच्या निवडणुकीत इंदापूर विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनो इमाने इतबारे महायुतीचा धर्म पाळला. त्यामुळं पक्षीय नेतृत्वापुढे ज्या ज्या गोष्टी ठरल्या त्या त्या गोष्टी अजितदादा पाळतील असा विश्वास भारतीय जनता पार्टीचे पुणे जिल्हाध्यक्ष वासुदेव काळे यांनी व्यक्त केलाय. कारण शब्दाला पक्का असणारा माणूस अशी ओळख आहे असं अजितदादा स्वतः सांगतात, त्यामुळे दादा शब्द पाळतील असंही काळे यांनी म्हटलंय. याशिवाय इंदापूर विधानसभेत भारतीय जनता पार्टीची ताकद मोठी आहे, या ठिकाणी आपला उमेदवार निवडून येऊ शकतो, त्यामुळे इंदापूर विधानसभेची जागा आपल्यालाच मिळाली पाहिजे अशी मागणी ही आम्ही पक्षीय नेतृत्वाकडे केल्याचं वासुदेव काळेंनी सांगितलंय. पहा काळे काय म्हणतायत.
नाही, असं आहे की अजितदादांनी जे काही आपण सांगितलं तर इमानी इतबारे भारतीय जनता पार्टी इंदापूर तालुक्यातल्या सर्व कार्यकर्त्यांनी महायुतीचा धर्म पाळलेला आहे. त्यामुळे जे ज्या काही गोष्टी पक्ष नेतृत्वासमोर ठरलेल्या असतील ते अजितदादा पाळतील असं मला खात्री वाटते. त्यामुळे जे काय ठरलेलं असेल ते अजितदादा नक्कीच फॉलो करतील असं मला, कारण शब्दाला पक्का असणारा माणूस म्हणून अजितदादाची ओळख अजितदादा सांगतात, त्यामुळे अजितदादा हा शब्द पाळतील असं मला वाटतं. इंदापूरची जागा भारतीय जनता पार्टीने मागणी केलेली आहे, आम्ही पक्ष नेतृत्वाकडे मागणी केलेली, ही भारतीय जनता पार्टी सुटली पाहिजे, कारण इथं भारतीय जनता पार्टीची ताकद फार मोठ्या प्रमाणात आहे आणि ही जागा भारतीय जनता पार्टीला दिल्यास आपण निवडून आणू शकतो अशा प्रकारची आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना खात्री आहे. त्यामुळे ही जागा भारतीय जनता पार्टीने आपल्याकडे घेतली पाहिजे असा आमचा आग्रह आहे.
एकूणच इंदापूर विधानसभेचा मुद्दा हा आता केवळ इंदापूर विधानसभेपुरता मर्यादित राहिलेला नाहीये, तर तो आता राज्यस्तरीय विषय झालाय. त्यामुळे आगामी काळात महायुतीच्या जागा वाटपामध्ये इंदापूरची जागा कोणाच्या पारड्यात पडते की तत्पूर्वीच भाजपचे नेते Harshvardhan Patil हे तुतारी हातात घेत आहेत, याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून असणार आहे. आज दिवसभरात Harshvardhan Patil यांनी जे स्टेटमेंट केलेले आहेत, जे भडक मुद्दे मांडलेत, यावरून पुढील आठवडाभराच्या आतच Harshvardhan Patil इंदापूरच्या राजकारणामध्ये एक मोठा राजकीय ब्लास्ट करतील की काय अशी चर्चा सुरू झाली आहे.